बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीतून असा काढता पाय घेतला की ज्याचं नाव ते, आणि त्यानंतर जरी ते नवव्यांदा त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली म्हणून त्यांना गौरव प्राप्त होत असेल तरी देशाच्या राजकारणात पलटूराम म्हणून त्यांच्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे. आता एका बाजूला नितीश कुमार यांनी जे इंडिया आघाडीमध्ये केलेलं आहे तेच Prakash Ambedkar यांच्या बाबतीत महाराष्ट्रात घडतंय का? प्रकाश आंबेडकरांना खरंच सन्मानजनक वागणूक दिली जात नाहीये की प्रकाश आंबेडकरांच्या मागण्यांची आणि अटींची जी काही यादी आहे ती लांबण लावत चालली आहे? या सगळ्या गोष्टींवर प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचं जे राजकीय भवितव्य तेही निर्भर आहे आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या यशाचं भविष्य किंवा भवितव्य पण अवलंबून आहे. काय होणार आहे प्रकाश आंबेडकरांचं हे आपण या संक्षिप्त व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की Prakash Ambedkar हे भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. Prakash Ambedkar यांची जी vanchit आघाडी आहे त्या vanchit आघाडीने किंवा प्रकाश आंबेडकरांच्या वंचितने जर आव्हान दिलं तर काय होऊ शकतं असा प्रश्न काँग्रेस सहित शिवसेना, राष्ट्रवादी या सगळ्यांनाच पडलेला आहे. आता Prakash Ambedkar हे सप्टेंबर महिन्यापासून महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठीचा पत्रव्यवहार करतायत आणि त्यांना आतापर्यंत जे दुर्लक्षित केलं गेलेलं होतं ती प्रक्रिया आता काहीशी खंडित झाली आहे असं म्हणायला खूप मोठा वाव आहे. आणि त्यामुळे 2 तारखेला जी महाविकास आघाडीची बैठक होणार आहे या बैठकीमध्ये Prakash Ambedkar सहभागी होतील असं म्हटलं जात आहे. हा झाला पहिला टप्पा. पण Prakash Ambedkar यांच्या समोर आता दोन वेगवेगळ्या गोष्टी उभ्या ठाकलेल्या आहेत. एक तर वंचितचं राजकीय भवितव्य आणि भविष्य हे त्यांना आता ठरवावं लागणार आहे, कारण वारंवार आपली भूमिका बदलणं, आपल्या अटींची संख्या वाढवणं किंवा आपले मुद्दे अशा आक्रस्ताळे पद्धतीनं मांडणं की समोरच्याला चर्चेची दारं बंदच करावी लागतात, अशा पद्धतीचं चित्र हे प्रकाश आंबेडकरांकडून निर्माण केलं जातं असे त्यांचे राजकीय विरोधक म्हणत असतात. हे आपण इथे फक्त नमूद करतोय. आता प्रकाश आंबेडकरांना हे सगळं करत असताना भाजपच्या विरोधात किंवा ज्यांनी लोकशाहीची पायमल्लीच करायची ठरवली आहे त्यांच्या विरोधात चड्डू ठोकायचे, मग त्यांना राहता राहिले महाविकास आघाडीची दारं, तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या बरोबरीने CPI, आप, त्याचप्रमाणे युनायटेड जनता दल यासारखे जे काही पक्ष आहेत या पक्षांमधून राजकीय आव्हान मोदींना आणि त्यांच्या भाजपला देणं हे आता क्रमप्राप्त झालेलं आहे. पण हे होत असताना त्यांच्याकडे जी मागणीची एक बैठक त्यांनी मांडलेली आहे ती काय म्हणतायत Prakash Ambedkar की त्यांना 12 जागा या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा लोकसभेला मिळायला हव्यात अशी त्यांची मागणी आहे. पण आपण जर पाहिलं तर Prakash आंबेडकरांची जी 4% मतांची, म्हणजे आमच्याकडे 4% मतं आहेत असं ते जे म्हणतायत त्याला जो आधार आहे तो मागच्या वेळेला त्यांच्याबरोबर असलेल्या MIMच्या युतीचा. आता MIM जर त्यांच्याबरोबर नसेल तर त्यांच्याकडे 4% मतं असणार आहेत का, हाही एक चिकित्सेचा आणि संशोधनाचा मुद्दा आहे. आता जर आपण त्यांना जे uddhav thackeray हे Prakash आंबेडकरांसाठी कमालीचे आग्रही आहेत, याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरेंची जी आता राजकीय परिस्थिती झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये येणारा प्रत्येक माणूस हा त्यांना मित्र म्हणून हवा आहे आणि Prakash Ambedkar यांना जी असलेली परंपरा, त्यांचा वारसा, विचारांची बैठक याचा जर आपण विचार केला तर Prakash Ambedkar हे उद्धव ठाकरेंना हवे आहेत. पण असं असताना अकोला म्हणा, हिंगोली किंवा आणखी एखादी जागा इतकीच उद्धव ठाकरेंची Prakash आंबेडकरांसाठीची तयारी असल्याचं मातोश्रीतले काही प्रमुख नेते आणि विशेषतः दलित चळवळीमध्ये वावरणारे शिवसेनेतले जे काही नेते ते सांगतायत. आता अकोला आणि हिंगोली ही त्यांना मिळू शकेल याचं कारण असं आहे की हिंगोलीचा जर आपण विचार केला तर हिंगोलीमध्ये ज्या वेळेला आपण पाहिलं तर माधवराव नाईक होते. माधवराव नाईकांनी लाख 1.5 लाख मतं हिंगोलीमधून घेतलेली होती, पण त्यानंतर काही फारसा पल्ला हा Prakash आंबेडकरांच्या कोणाही समर्थकांना गाठता आलेला नाहीये. आता अकोल्यामध्ये ते स्वतः असतील, जर आता तिसरी जागेचा जर विचार झाला तर मग मध्य मुंबईचा विचार होणार का की ईशान्य मुंबईचा विचार होणार की जिथे मोठ्या प्रमाणात RPIची, रिपब्लिकनची किंवा दलित चळवळीची मतं आहेत. या सगळ्या गोष्टींचा जर आपण धांडोळा घेतला तर Prakash आंबेडकरांना आता एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की आपल्या अटी आणि आपल्या गोष्टी या काहीशा मर्यादित कराव्या लागतील, अन्यथा त्यांच्यावरचा जो सतत होणारा राजकीय विरोधकांचा आरोप आहे की ही भाजपची बी टीम आहे, तर तो अधिक गडद होत जाईल, तो अधिक ठळक होत जाईल आणि त्यातून Prakash आंबेडकरांचीच अडचण होईल. आता Prakash आंबेडकरांचा तरुण मुलगा sujat ambedkar यालाही राजकीय भविष्याचे आणि भवितव्याचे वेध लागलेले आहेत. त्याच्या भविष्याकडे पाहत Prakash Ambedkar काही वेगळा निर्णय घेणार का की मोदींना आणि शहांना विरोध करण्याची ही आत्ता परिसीमा येऊन ठेपलेली आहे, त्यासाठीचा पराकोटीचा संघर्ष Prakash Ambedkar करणार आहेत का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळेच Prakash Ambedkar यांना महाराष्ट्रातला पलटूराम म्हणून कोणी संभावू नये किंवा म्हणून त्यांना कोणी बोलू नये, म्हणून त्यांची कोणी हेटाळणी करू नये, यासाठीचे प्रयत्न आता स्वतः Prakash आंबेडकरांना करावे लागणार आहेत. आता हे प्रयत्न करत असताना काय झालेलं आहे की ज्यांना दलित चळवळीमध्ये, बहुजन चळवळीमध्ये ज्या काही पत्रकारांना किंवा माध्यमातल्या संपादकांना आदराचं स्थान आहे त्यांच्याबद्दलही आता Prakash Ambedkar अगदी टोकाचं ट्विट करायला लागलेत, टोकाचं एक्स करायला लागलेत, समाज माध्यमांवर व्यक्त व्हायला लागलेले आहेत. मी आपल्याला जबाबदारीने सांगतोय की जी काही उच्चवर्णीय संपादक मंडळी आहेत पण ज्यांना आजही दलित चळवळीमध्ये आदराचं स्थान आहे, अशा मंडळींना अंगावर घेण्याचा प्रयत्न आणि प्रकारही Prakash आंबेडकरांकडून सुरू झालेला आहे. आणि तो मात्र दलित चळवळीतल्या युवकांना किंवा दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फारसा पचनी पडलेला नाहीये. अशा काही छोट्या छोट्या चुका Prakash आंबेडकरांना अडचणीत आणू शकतात आणि त्यामुळे या चुका सुधारून येणाऱ्या 2 तारखेच्या बैठकीला महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर Prakash Ambedkar काय भूमिका घेतात की Prakash Ambedkar नितीश कुमार यांच्याच वाटेनं जातात हे बघणं खूपच उत्कंठा वाढवणार आहे, राजकीय जाणकारांना आणि समीक्षकांना चक्रावून टाकणार आहे. आणि त्यामुळेच Prakash आंबेडकरांचं चाललंय काय असा प्रश्न आता दबक्या आवाजात का होईना चळवळीतली मंडळी आणि shiv sena किंवा काँग्रेसमधली मंडळी देखील एकमेकाला विचारू लागलेली आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फक्त एकट्या Prakash आंबेडकरांकडेच आहेत आणि त्यामुळेच Prakash आंबेडकरांचं 2 तारखेला नेमकं रूप काय असणार आहे, नेमकी भूमिका काय असणार आहे हे आपण समजून घेऊ शकणार आहे. तोपर्यंत मानापमानाची नाटकं किंवा पत्रकबाजी, पत्रव्यवहार या सगळ्या गोष्टी फिजूल ठरणार आहेत. खरं काय खोटं काय हे एकट्या आंबेडकरांनाच माहिती आहे आणि त्यामुळेच ambedkar भूमिका घेईपर्यंत आपणही प्रेक्षकांच्या भूमिकेत बसलं पाहिजे. आपल्याला काय वाटतं, Prakash Ambedkar हे नितीश कुमार यांच्यासारखी कोलांटी उडी मारतील? जसं इंडियाला नितीश कुमार यांनी गंडवलं तसंच महाविकास आघाडीला Prakash Ambedkar गंडवतील आणि त्यामुळेच Prakash आंबेडकरांना mahavikas aghadi उंबरठ्याबाहेर ठेवत होती. आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच काही महत्त्वाचे बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ बघण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.